नमस्कार. कवितेचं नाव आहे धक्का. धक्क्यात धक्का, धक्क्यात बुक्का, बुक्क्यात मुक्का. गर्दीत धक्का, बाजारात धक्का, संतापात धक्का, कामात धक्का, विजयात धक्का, आनंदात धक्का, दुःखात धक्का, बसमध्ये धक्का, सीटवर धक्का, चढताना धक्का, उतरताना धक्का, प्रवासात धक्का, मोर्चात धक्का, सभेत धक्का, प्रचारात धक्का, शिक्षणात धक्का, नोकरीला धक्का, आरक्षणात धक्का, पदाला धक्का, खुर्चीला धक्का, सत्तेत धक्का, मंदीत धक्का, संधीत धक्का, चलतीत धक्का, मेळात धक्का, खेळात धक्का, संकटात धक्का, संसारात धक्का, सं संघर्षात धक्का, जीवनात धक्का, विचारात धक्का, बोलताना धक्का, फिरण्यात धक्का. कविता आवडल्यास पी टी पाटील शांतीसूत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा ही विनंती. धन्यवाद.